साठी चांगलं काम करणारे शशी कोचळे सरांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मानाला शुभेच्छा या ठिकाणी देऊयात. तिला सन्मान होतोय रहीम शेख बॉडी बिल्डिंग. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा द्या. यानंतर दुसरा सन्मान. आपणच आता या पिढीमध्ये जर आता या वयात जर ठरलं तर नक्कीच येणारा काळ हा शेतकरी बांधवांसाठी आणि महाराष्ट्राच्या देशाच्या विकासासाठी नक्कीच या ठिकाणी प्रगती पथावरती राहील. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड गजर आदरणीय रोहित दादांसाठी या ठिकाणी करूया आणि दोन सत्कार आपण या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते घेऊयात. रहीम शेख वाई बॉडी बिल्डिंग स्पर्धा स्टेट
काय सांगायचंय तुम्हाला, अहो इथं आल्यानंतर एक नंबर वाटतंय. खरं तर असं वाटतंय शेतकऱ्याला एकदम आनंदाचे दिवस आता येणार. एकदा जोरदार टाळ्या कृषी महोत्सवासाठी झाल्या पाहिजे. दादा आज या ठिकाणी आले, दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता काहीतरी वाड्यावर न्यावंच म्हणतो इथलं.
साहेबांचे नातू म्हणून आम्ही तुमच्यावर प्रेम करत नाही. ज्यांनी या महाराष्ट्रातील युवकांच्यासाठी संघर्ष यात्रा काढली आणि युवकांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडले, म्हणून दादा तुमच्यावर आम्ही प्रेम करतोय. आणि यानंतर ज्या वेळेला चाळीस चोरांनी, चाळीस लांडग्यांनी, चाळीस गद्दारांनी पवार साहेबांच्यावर आक्रमण केलं होतं, त्यावेळेला एकच महाराष्ट्रातील सिंहाचा बिचारा आक्रमक होऊन तुटून पडला होता आणि पक्षनिष्ठा या महाराष्ट्राला आपण दावून दिली होती. अशा प्रकारच्या दोन विचारावर आपण आम्ही तुमच्यावर प्रेम करतोय. आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीतून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विचारवंत आमदार आलेला आहे, म्हणून तुमच्यावर आम्ही प्रेम करतो. आपण
माझ्या बुवा आगा बाबा, हा गंगे नुसता दणकाय आगा बाबा, हा कुणाचं.
पोरगा ते एक नंबर बघतोय प्रदर्शन, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे तिच्या बाई.
धन्यवाद, thank you so.
करतो आणि यापुढेही युवकांच्यासाठी आमच्याकडून हीच पुढे वाटचाल आमची एक त्यांना व्यासपीठ देण्याची राहील. त्याचबरोबर या ठिकाणी हे कृष्णामाईचा लोगो आपण पाहताय, तर येणाऱ्या काळामध्ये युवकांना एक उद्योजक म्हणून उभं करण्याचं काम हे आमच्या टीमच्या वतीनं आम्ही घेतलेलं आहे. त्याकरता निश्चितपणे एक या मोठी समस्या आहे युवकांची बेरोजगारीची, तर कुठेतरी स्वतःहून एक युवा उद्योजक उभं करणं हा मानस आमचा आहे आणि त्याकरता सर्वच जण एकत्र येऊन काम करूयात आणि या ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला एक चालना देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचंय. तरी देखील पुन्हा एकदा फारसा आपला वेळ न घेता या कृषी महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्वच युवकांचं पुन्हा एकदा मी मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग भाषण म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी माझ्याकडे पाहिलं जातं, पण आज त्याची गरज वाटत नाही, कारण युवक जेव्हा कृषी प्रदर्शनाला येतो तेव्हाच कृषी प्रधान देश होतो असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे आता युवक हा कृषी प्रदर्शनाकडे वळला आहे हे पाहून फार आनंद होतोय. त्याचप्रमाणे चिलेपिले या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आहेत. इथं जर मी प्रश्न विचारला का तुम्हाला पुढे जाऊन काय व्हायचंय, तर मला नाही वाटत एकही हात पुढे येईल की मला शेतकरी व्हायचंय. होईल का? पण तुम्हाला या ठिकाणी आज सांगून जातो का येणारा काळ हा फक्त शेतकऱ्यांचा काळ असणार आहे. आपण पाहतोय लोकसंख्या झपाट्याने वाढतीये, रस्ते झपाट्याने वाढतायत, इंडस्ट्री झपाट्याने वाढतीये, पण आपली शेती वाढतीये का? शेती तेवढीच आहे, फक्त लोकसंख्या वाढत चालली आहे. आणि या सर्वांचं पोट भरण्यासाठी आता शेतकऱ्याची फार मोठी गरज या भारताला आणि या जगाला भासणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे दिवस हे नक्की येणार, हा माझ्यासारख्याला एक आत्मविश्वास आहे.
उत्सवाच्या निमित्ताने आज युवांना चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी इथं Youth Festival घेण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आणि ज्यांच्या पुढाकाराने आपल्या सर्वांना एक चांगलं व्यासपीठ मिळालं असे डॉक्टर नितीनजी सावंत, तसंच इथं उपस्थित असणाऱ्या सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या शैलजाताई खरात, तसंच सुनीलजी यादव, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं कार्य हे चांगलं आहे असे अनिरुद्ध भाऊ गाडवे, स्वप्नीलजी क्षीरसागर, विलासभाऊ दुधाने, सुरेशजी शेळके. मी त्यांना सांगितलं तुमचं कार्य चांगलं आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या हितासाठी, पुढच्या पिढीच्या हितासाठी तुम्ही व तुमची पूर्ण टीम राजकारण बाजूला ठेवून चांगलं कार्य करता. तुमच्या त्या कार्यक्रमाला मी नक्कीच येणार. गेल्या वर्षी आलो होतो, यंदाही आलो. जेव्हा एखादा व्यक्ती, एखादी संस्था चांगलं काम करत असते तेव्हा त्याला पाठिंबा देणं, ताकद देणं, त्या कार्यक्रमाला जाणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि या कार्यक्रमाला येऊन मला खूप मनापासून आनंद झाला. सरकारकडनं सुद्धा ज्याच्यामध्ये सरकारी विविध संस्था यांनी सुद्धा या कार्यक्रमाला नेहमीप्रमाणे पाठिंबा दिला. सर्व अधिकारी इथं उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. या लहान मुला मुलींना बघून मला माझे शाळेचे दिवस आठवले. व्यासपीठावर येऊन कला सादर करणं सोपं नसतं. आयुष्यात जेव्हा मला पहिल्यांदा भाषण करण्याची संधी दिली गेली, तर ती मिळाली, तेव्हा पाच शब्दाच्या पुढे मी काय बोलू शकलो नव्हतो. कारण का व्यासपीठावर आल्यानंतर पुढे आपले मित्र परिवार असतो, पालक असतात, शिक्षक असतात, आसपास परिसरामध्ये राहणारे लोक असतात आणि यांच्या समोर कला जर सादर करायची असेल, भाषण करायचं असेल तर त्याला खऱ्या अर्थाने धाडस लागतं. आणि आमचे जे लहान बंधू आणि भगिनी इथं येऊन फार कॉन्फिडन्सली त्यांची कला सादर करत होते. एकदा जोरदार त्या सर्व लहान मुला मुलींसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी केला. अशाच कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. दहा दिवस मनापासून डान्स शिकलो, पण स्टेजवर आल्यानंतर जे काय दहा दिवस शिकलो होतो ते सगळं विसरून गेलो. त्यामुळे आमचा ग्रुप वेगळंच काहीतरी करत होता, ते खरं करत होते जे काय करायचं होतं ते, आणि मी तिसरंच काहीतरी करत होतो, अशी माझी परिस्थिती होती.
नाटकात भाग घेतला. नाटक मला जमत नाही, ऍक्टिंग जमत नाही, जे काय मनापासून करतो. त्यामुळे नाटकात सुद्धा जे जे काय डायलॉग पाठ केले होते, कुठला डायलॉग कधी बोलायचा हे सुद्धा मी तिथं विसरून गेलो. माझा एक मित्र फार हुशार होता, त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या शिक्षकाला एक माझा चांगला रोल मला द्या असं सांगितलं आणि तो रोल इतका मनापासून मी करणार, त्याच्यात एक सुद्धा चूक मी करणार नाही. मी म्हणलं वा, फारच हुशार झाला माझा मित्र. मध्ये मला झाडाचा रोल करायचा आहे, म्हणजे नाटकात फक्त झाड म्हणून उभं राहायचं, बाकी काही करायचं नाही, असा माझा तिथं मित्र होता. त्यामुळे इथं येऊन कला सादर करणं त्याला एक धाडस लागतं आणि हे धाडस जर मुलांमध्ये कोण आणत असेल तर त्यांचे पालक आणि त्यांचे शिक्षक आणत असतात. त्यामुळे सर्व पालकांचे आणि शिक्षकांचे सुद्धा मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो. कारण या व्यासपीठावर येऊन देशासाठी एखादं गाणं, गाण्याचं सादरीकरण करणं, त्याच्यावर डान्स करणं, नाहीतर नर्सिंगच्या ज्या मुला मुलींनी इथं डान्स केला त्याच्या मागे खूप चांगला हेतू आणि विचार होता. मोबाईल आणि सोशल मीडियावर त्यांनी इथं सादरीकरण केलं, अतिशय सुंदर सादरीकरण त्यांनी केलं, त्याच्या मागे मेसेज चांगला होता. त्याच्याच बरोबर मी त्यांना विचारलं की त्याची कोरिओग्राफी कुणी केली, तर सर्व मुला मुलींनी त्याची कोरिओग्राफी केली होती. मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो, अतिशय चांगला विचार. त्यानंतर मला मोबाईल घ्यायचा होता, बघायचं होतं कुठला मेसेज आला आणि काय चाललंय, पण म्हणलं आत्ताच एक चांगलं सादरीकरण झालं, आपला मोबाईलला हात नको लावायला. म्हणजे एवढा चांगला इम्पॅक्ट या विविध गोष्टीतून तिथं होत असतो. पण याला व्यासपीठ सुद्धा द्यावं लागतं, कारण का आपापल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये छोटेसे कार्यक्रम तिथं असणारे शिक्षक मनापासून घेतात, पालक सहकार्य करतात, पण शंभर दोनशे लोकांसमोर सादरीकरण करणं आणि एका चांगल्या व्यासपीठावर चांगली एका चांगल्या व्यासपीठावर सादरीकरण केलं ह्याच्यात थोडासा फरक आहे. आणि ते व्यासपीठ शरद कृषी महोत्सवाची टीम आणि डॉक्टर नितीन यांनी या मुला मुलींसाठी दिलं. मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं अभिनंदन या ठिकाणी करतो. आमचे जे शिक्षक आहेत अतिशय मनापासून या मुला मुलींना शिकवतात. जिल्हा परिषदच्या शाळेंची परिस्थिती ती कम्प्युटर आहेत, चालत नाहीत, पण शिक्षक स्वतःच्या पगारातून नाहीतर पालकांना विनंती करून, सरपंचांना विनंती करून पैसे कसे तरी ते गोळा करतात. शाळेमध्ये ज्या ज्या काय गोष्टी तिथं लागतात त्या तिथं दिल्या जातात आणि मग त्याच्यातून ते सर्व मुला मुलींना आपल्या मुला मुलांसारखं तिथं शिकवतात. अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये या जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या माध्यमातून तिथं सुरू आहे.
पण मला एकच त्या सर्व जिल्हा परिषदच्या शिक्षकांना सांगायचंय की आता शिक्षका शिक्षणाला तुम्हाला बऱ्यापैकी कमी वेळ मिळतो आणि इतर गोष्टींमध्येच कुठेतरी वेळ आपला जास्त जात असतो. शिक्षण आणि मुलांच्या विषयापासून दुसऱ्या गोष्टीसाठी. तर मी येत्या काळामध्ये मला असं वाटतं की शंभर टक्के वेळ हा शिक्षकांचा फक्त आणि फक्त शिक्षणावरच तिथं कसा गेला पाहिजे, यासाठी येत्या काळामध्ये कुठलंही सरकार आलं तरी त्यांना तिथं काम करावं लागेल असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं. जगातला पाचवा नंबरचा श्रीमंत माणूस, त्याचं नाव आहे मार्क झकर्सबर्ग. म्हणजे फेसबुक ज्या व्यक्तीने सुरू केली त्या व्यक्तीने सांगितलं पुढच्या तीन वर्षामध्ये I T सेक्टरमध्ये काम करणारे जे मिडल लेवलचे मॅनेजर आहेत ते काम माणसं न करता कम्प्युटर आर्टिफिशियल इंटेलिजन्स तिथं करणार आहे. तुम्ही समजून घ्या, या महाराष्ट्रामध्ये आज जर तीस लाख कम्प्युटर इंजिनियर आहेत तर त्या तीस लाखापैकी आज बावीस लाख इंजिनियर हे मिड लेवल मॅनेजर आहेत. पूर्वी असलं समजलं समजलं जायचं की सरकारी नोकरी लागली की आपलं आयुष्य जबरदस्त झालं, आता काही टेन्शन नाही. तर दहा वर्षापूर्वी जर आपल्याला I T मध्ये नोकरी मिळाली तर आपल्याला असं वाटायचं आता लय भारी झालं, काय टेन्शन नाही. पण गेल्या पाच सहा वर्षामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल होत चालले. आणि हे जे मार्क झकरबर्ग जगातला पाचवा श्रीमंत माणूस जर बोलत असेल की तीन वर्षानंतर ही कामं सुद्धा जर कम्प्युटरच करणार असतील तर मग आहे त्या लोकांना सुद्धा हाताला काम राहणार नाही. तर नवीन जे आज शिकत आहेत, म्हणजे तुमची जी पिढी आहे त्यांनी सुद्धा विचार करण्याची जरूरत आहे, उद्या आपण काय करणार आहोत. खरं तर मला आश्चर्य वाटतं, आम्ही आमदार म्हणून अधिवेशनामध्ये जेव्हा जातो तेव्हा या विषयावर चर्चा होत नाही. आमची ही लहान मुलं आज पहिली ते दुसरी आहे, तिसरी मध्ये आहे, जे वीस वर्षानंतर कॉलेजमध्ये जातील तेव्हा काय परिस्थिती असेल, त्या परिस्थितीकडे बघून आज शिक्षणामध्ये बदल करायचे आहेत का याच्याबद्दलची चर्चा अधिवेशनामध्ये दुर्दैवाने होत नाही. आमच्या I T I मध्ये असणारी मुलं त्यांच्या I T I मध्ये ते मनापासून शिकतात, त्यांचे शिक्षक त्यांना मनापासून शिकवते, आज शिकतात. त्या मशीन आज खऱ्या अर्थाने वापरल्या जातात का? त्याच्यामध्ये खूप मोठे बदल झालेत. आज इलेक्ट्रिक गाड्या आल्यात, इंजिन सुद्धा आज इलेक्ट्रॉनिक झालेले आहेत. त्यामुळे आज जे आम्हाला शिकवलं जातं त्याच्या खऱ्या अर्थाने आम्हाला नोकऱ्या मिळणार आहेत का याच्याबद्दलची चर्चा अधिवेशनामध्ये होत नाही.
आमच्या आरोग्याबद्दलची चर्चा होत नाही. शिक्षणामध्ये व तसंच उद्या जाऊन नोकऱ्यांमध्ये काय परिस्थिती राहणार त्याच्याबद्दलची चर्चा होत नाही. ही कद आम्हाला खंत वाटते. आणि जेव्हा आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आम्हाला बोलून दिलं जात नाही. पण आज जर या बाबतीतली चर्चा झाली नाही तर उद्याचा काळ अतिशय धोकादायक नाही तर अडचणीचा असू शकतो. आणि याचा विचार हा सर्वांनीच त्या ठिकाणी केला पाहिजे. राजकारण करत असताना आम्ही सकारात्मक राजकारण करण्याचा विचार करतो, त्याच्यामध्ये नोकरीवर बोलतो, आम्ही शिक्षणावर बोलतो, आम्ही आरोग्यावर बोलतो, शेतकऱ्यावर बोलतो, कष्टकऱ्यांवर बोलतो. पण आजचं राजकारण आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये रोमन एम्पायर जे होतं, रोमन एम्पायरने अर्ध्या जगावर राज्य पंधरा वर पंधराशे वर्ष तिथं केलं होतं. तर रोमन एम्पायरने काय केलं होतं, त्यांनी गटागटामध्ये वाद लावले. जे छोटे राजे होते त्यांच्यामध्ये वाद लावले, जे विविध समाजाची लोक होती त्यांच्यामध्ये वाद लावले आणि ते वाद फक्त वाढवत राहिले. आज सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर दहा वर्षापूर्वी तुम्ही जावा, जातीवाद या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता, धर्मवाद या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता. कुठलाही राजकीय नेता एखाद्या व्यासपीठावर जर बोलत असायचा, आम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार, आम्ही युवांसाठी काय करणार, आम्ही आमच्या माता भगिनींसाठी काय करणार, याच्यावर चर्चा केली जात होती. पण आज दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा होत नाही. एकाच एखाद्या कुठल्या तरी पक्षाचा नेता आज इथल्या व्यासपीठावर बोलतो आणि त्याच पक्षाचा दुसरा नेता दुसऱ्या व्यासपीठावर बोलतो आणि दोन समाजामध्ये फक्त वाद निर्माण केला जातो. पण जेव्हा वाद निर्माण होतो, जेव्हा दंगल निर्माण होते, जेव्हा तिथं मारामारी होते, तेव्हा जर कोण मार खात असेल तर गरीबाचाच मुलगा मार खातो आणि कोण दगड डोक्यामध्ये घालतो तो गरीबाचाच मुलगा तिथं घालत असतो. पण त्याच्यातून त्यांना काही मिळत नसतं. खऱ्या अर्थाने आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्याला शेतकऱ्याला मान सन्मान द्यावा लागेल. शेतकऱ्यासाठी धोरणं आणावी लागतील, मजुरासाठी धोरणं आणावी लागतील, युवांसाठी धोरणं आणावी लागतील. कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा परिवार हा प्रगतीच्या वाटेवर जाऊ शकत नाही.